श्री गुजराती मित्र मंडळ यांच्या नवरात्र उत्सवात आमदार आशुतोष काळे, चैतालीताई काळे, रेणुकाताई कोल्हे यांच्यासह विविध मान्यवरांची हजेरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की श्री गुजराती मित्र मंडळ, श्री गुजराती महिला मंडळ, श्री गुजराती युवक मंडळ यांच्या वतीने नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावर्षी हा उत्सव कोपरगाव शहरातील महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट हॉल प्रदर्शन या ठिकाणी हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात, थाटामाटात, भक्तिभावाने साजरा केला. नवव्या माळेला कोपरगाव विधानसभेचे आमदार आशुतोष दादा काळे, त्याचबरोबर जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे यांनी या ठिकाणी भेट देऊन देवीची पूजापाठ करून उपस्थितांना नवरात्र व दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आमदार आशुतोष काळे व चैतालीताई काळे यांनी गुजराती मित्रमंडळामध्ये गरबा व दांडिया खेळात सहभाग नोंदवून आनंद लुटला. तसेच संजीवनी स्वयंसहाय्य महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुकाताई कोल्हे देखील या ठिकाणी उपस्थित राहून गुजराती मित्रमंडळाच्या या नवरात्र उत्सवात सहभाग नोंदवला आणि दसऱ्याच्या शुभेच्छा त्यांनी दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रवक्ते संदीप वरपे, कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे श्रीकांत कुऱ्हाडे यांच्यासह विविध मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन नवरात्राच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आमदार आशुतोष काळे, चैतालीताई काळे, रेणुकाताई कोल्हे, संदीप वरपे, कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे श्रीकांत कुऱ्हाडे यांच्यासह विविध मान्यवरांचा श्री गुजराती मित्र मंडळ यांच्या वतीने सत्कार करण्यात आला होता.
आणि आज दिवस આપણે सर्व आणि आपल्या बरोबर आहे आणि आपण जो भाग आम्हाला उपलब्ध करून दिला म्हणजे सहकार्य केलं आणि आमचे सर्व गुजराती समाज, सर्व मंडळ, महिला मंडळ सर्व ह्या माध्यमातून फार खुश झाले. म्हणजे जेवणाच्या हाताच्या शेजारी अशी आम्हाला वाटप करण्याची फार आनंद येते. म्हणजे आम्हाला आता असं वाटतं की प्रत्येक वर्षी आपलं सहकार्य असू द्यावं आणि आम्ही तिथं आनंदाने खेळावं.
100%.
त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. गुजराती समाजाच्या वतीने आपला खूप खूप धन्यवाद देतो.
समाज आपल्या पाठीशी आहे आणि राहील.
आयोजित केला. माझ्या मते पहिल्यांदा आपण महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टच्या या जागेमध्ये आपण उत्सव साजरा करताय. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये हा उत्सव आपण करत असला. एरवी व्यापारी धर्मशाळेमध्ये आपण ते करत असतो, पण आपण सर्वांनी कार्यक्रम करण्याचं ठरवलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण हा कार्यक्रम करताय. आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या आणि उद्याच्या दसरा सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला निवडून दिलं आणि एक अपेक्षा केली होती की आपल्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मिटला पाहिजे. आणि मी आपल्याला शब्द दिला होता त्या 5 नंबर तलावाचं काम पूर्ण करून आपला पाणी प्रश्न त्या ठिकाणी मिटेल. त्यासाठी 121 रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणून आपण 5 नंबर तलावाचं काम पूर्ण केलेलं आहे. त्याचं जलपूजन झालेलं आहे आणि आता 3 दिवसात पाणी द्या. आपल्याकडे एवढं पाणी साठा आहे का आपण पाणी दिवसाआड देऊ शकतो. आता जे काही राहिलेले काम आहे ते पूर्ण करून आपल्याला दिवसाआड पाणी द्यायचंय. दिवसाआड पाणी करायचं का?
करायचं करायचं करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे.
करायचं ना? बरं. ते बऱ्याच ठिकाणी मला असं सांगायला आलं तर आता 3 दिवसाआड झालं हे पुरेसं आहे, दिवसाआड करू नका, आम्हाला एवढं पाण्याची सवय नाही राहिली. 3 दिवसाआड पाणी केलेलं आहे. दिवसाआड पाणी करण्यासाठी मी लोकांना विचारलं तर अनेक लोकांनी सांगितलं की दिवसाआड पाणी आता करू नका, आम्हाला कमी पाण्याची सवय झाली. पण आपल्याला ज्या पद्धतीने 5 नंबर तलावाचं काम पूर्ण केलं, आपल्याला 1 ते 4 तलाव त्याच धर्तीवर पूर्ण करून आपल्याला रोज पाणी द्यायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला जो काही शब्द दिला होता तो मी पूर्ण केलेला आहे. आणि कालच आपल्या भुयारी गटारची योजना सुद्धा मंजूर झालेली, जवळजवळ 280 कोटी रुपये त्या योजनेला मंजूर झालेले. आणि अजून आता शेवटचा टप्पा आहे, आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या अगोदर अजून 200-400 कोटी कसे घेता येतील याचा माझा प्रयत्न चालू आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने आपला जो काही निधीचा आकडा आहे तो फार पुढे जाणार आहे. आणि हे सर्व कामं झाल्यानंतर किंवा होत असताना आपल्या शहराचा चेहरा मोठा त्या ठिकाणी बदलणार आहे आणि आपल्या शहराला एक वेगळं वैभव त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. परंतु आता गरज आहे परत एकदा निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची, आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. देणार ना आशीर्वाद, देणार ना?
माताजीच्या दरबारमध्ये आपण.
<laughs> तर आपल्या सर्वांना परत एकदा नवरात्र उत्सवाच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला जो काही जसा अपेक्षित असलेला विकास तो करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि तो पुढेही राहील, एवढंच या ठिकाणी आपल्याला शब्द देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद.
कोपरगावकरांचा विसायला नेता आम्हाला चांगला, आमच्या नेत्यांनी कोपरगाव तालुक्यासाठी फार भरीव काम केलेलं आहे. निधी भरपूर आलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न, जे बोलणार ते करणारच. त्यांनी मागच्या इलेक्शनच्या पहिले शब्द दिला होता की आपल्याला गावात दिवसात पाणी मिळणार म्हणजे मिळणार. पाच नंबर तलावाचं काम पूर्ण केलं, रस्त्याचं काम पूर्ण केलं, गावाचं सुशोभीकरण केलं, एकदम सर्व व्यवस्थित पार केलं. त्याबद्दल महिला मंडळातर्फे तुमचा सत्कार करण्यात आलेला आहे. तरी दादांनी दोन महिला मंडळात यावं.
तर नवरात्रीच्या सर्वच गुजराती समाजामध्ये मला देखील समाविष्ट करून घेतात प्रत्येक वर्षी. याही वर्षी मी त्यांच्यासारखी बनून येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांना सगळ्यांनाच नवरात्रीच्या व दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा व असंच प्रत्येक वर्षी अजून अजून मोठं हे जे आहे जो गट आहे, त्याचबरोबर सर्व मुलं आहेत, तरुण मुली आहेत, त्यांनी देखील खूप उत्स्फूर्ततेने भाग घेतात व असंच मोठं मोठं होत राहू एवढी शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज गुजराती मित्र मंडळ आयोजित दांडिया ह्या कार्यक्रमासाठी मी आली आहे आणि 35 वर्षांपासून इथल्या महिला मंडळांचं खूप अग्रेसर भूमिका राहिलेली आहे दरवर्षी कार्यक्रम घेण्यासाठी. तर मी सर्व गुजराती मित्र मंडळाचे सदस्य, महिला मंडळ व युवक मंडळ सर्वांचेच मी मनापासून आभारी आहे. आम्हाला दरवर्षी खूप प्रेमाने आपण इथे बोलवता आणि आम्हाला देखील तुमच्यासोबत इथे दांडियाला येण्यासाठी, देवीची आरती करण्यासाठी खूप आवडतं. मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब सर्वांच्या वतीने नवरात्रीच्या गुजराती मंडळाच्या सर्व सदस्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आई देवी तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो अशी मी देवीचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
निमित्ताने कोपरगाव शहरातील संपूर्ण गुजराती बांधव या ठिकाणी जमा झाले, त्या सर्व गुजराती परिवारांचं मी अभिनंदन करतो की या निमित्ताने तुम्ही सर्व एकत्र येता आणि एकमेकांमध्ये सहकुटुंब आनंद घेता, खूप चांगली गोष्ट आहे. आणि नवरात्र उत्सवानिमित्त आणि दसऱ्यानिमित्त सर्वांना कोपरगाव शहरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो.